मग हे बघा, <laughs> हे उठ, हे उठ उठ उठ, उठत नाही तो, झोपलो. जागरण झाला त्या का धैकलाचा. मित्रांनो, ह्यो सुरुंगाचो हार हा, ह्यो बघितला असतलाच तुम्ही, सगळ्यांका माहित असतलो. पन्नास रुपये आहे का, वास मस्त येता. या कसा म्हटलं दहा रुपये याक ना, दहा रुपये याक, दहा रुपये गावठी अंडी आहे ते बघा. तर कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते मी अक्षय नेरुरकर. आणि आज मित्रांनो गुरुवार, गुरुवारी बाजार असता कसालचो. आणि कसाल ह्या आपल्या मुंबई गोवा हायवेवरच मिळता, हायवेच्या बाजूकच असा. कोकणातील प्रमुख बा आठवडी बाजारात ना त्यांपैकी एक म्हणजे कसालचो बाजार. कारण हय ना ज्या क्रशरवाले किंवा चिरेखाणीवाले जे उद्योजक असत तर त्यांच्याकडे कामं करणारी लोकं आहेत ना, ती ह्या बाजारावर डिपेंड असतात. त्यामुळे ह्यो बाजार तसो मोठो भरता, एक महत्त्वाचो बाजार म्हणून ह्यो ओळखलो जाता कसालचो बाजार. तर आज गुरुवार आणि आज त्यांचो बाजार असता आठवडी बाजार, तर आपण तिकडे जाऊयाच अगोदर. पण मी आता उभो असं मुंबई गोवा हायवेवरच आणि माझ्या समोर तुमका दिसता ना तर आपला न्यू इंग्लिश स्कूल कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे कसालचा कॉलेज आणि हायस्कूल या तुमका जर स्क्रीनवर दिसता आता. तर आपल्या यूट्यूब फॅमिलीपैकी किती जण या कॉलेजमध्ये असत किंवा शिकले त्यांनी नक्कीच कमेंट करून सांगा. जास्त वेळ न घालवता डायरेक्ट आपण जाऊया आठवडी बाजारात आणि तिथून सुरुवात करूया आपला व्हिडिओ. व्हिडिओ नक्की बघा, आवडली तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा. तर ही असा आपली गोवा साईड आणि ही असा मुंबई साईड. आणि ह्यो फ्लायओव्हर दिसताना तुमका ह्यो डायरेक्ट बाहेरच्या बाजून जाता आणि खालच्या बाजून जर इलास तुम्ही तर तुमका कसाल बाजारपेठमध्ये योग मिळता. तर आपण कसाल बाजारपेठच्या गोवा साईडला असो आणि इथून आपल्या चलत चलत जाऊन मुंबई साईडला म्हणजे स्टँडच्या साईडीक आपल्याक जायचा असा. तर बाजार त्यांचो इकडनं स्टार्ट होता आणि स्टँडकडे जाऊन संपता. सुरुवातीच्या स्टार्टिंगपासून ना अर्ध्यापर्यंत सगळे मिरचीचीच दुकानं ती बघा. या बाजूक पण मिरच्याची दुकानात, इकडे पण मिरच्याचीच दुकानात, पुढे पण. आणि रेट सेमच हा, दोनशे पासून दीडशे, दोनशे, एकशे ऐंशी, अडीचशे. हे आपले मालवणचेच मासे आहेत, आपल्याकडे येतात तेच मासे इकडे येतात ते बघा. मालवणचे मासे खूप लांबपर्यंत जातात ना गे. हे कापलेला काय हा? करली. कसो होतो वाटो? शंभर रुपये वाटो. आणि ही कोलंबी दोनशे. त्यासाठी सुकेच मासे हे बघा, शंभरान वाटो.
अकडे हो मालवणचे आहेत मासे काय?
हो, मालवण शंभरान वाटवा.
ते कसे आहेत कुर्ले? कसे आहेत कुर्ले? कुर्ले कसे आहेत?
दोनशे.
दोनशे रुपयाचे किती एक वाटो आहे तो?
एक वाटो दोनशे रुपये. हे बांगडे शंभर, येडियो शंभर आणि
बांगड्यात स्वस्त ते बघा, हे शंभर रुपये वाटो हा. आणि साधारण ह्या एका ताटात वीस एक बांगडे आहेत. मालवणचे आपल्या आता हे. हे किती आहेत? ह्यो शंभर रुपयाचा वाटो. कसालचा मच्छी मार्केट खूप मोठा, खूप लांबपर्यंत ती बघा मासेवाली बसली आहेत. जवळजवळ पंधरा सोळा असतील मासेवाली. चला आता नेक्स्ट आपण बघूया भाजीवाले, फळावाले. हे दादा फरसाणवाले आहेत ना, ते आपल्या विरणीच्या बाजारात सुद्धा असतात नाक्यावर. ते कसालचे बाजार पण करतात हे बघा. रस्त्याचा एक मोठा प्रॉब्लेम म्हणजे मोठे आणि छोटे गाडी ह्याच रस्त्यावरनं जातात. जे malvan साईडचे जे गाडी आहेत ना ते ह्या रस्त्यावरनं येतात आणि कणकवली साईडच्या ते हायवेवरनं येतात. त्याच्यामुळे ट्रॅफिक या खूपच होता आतमध्ये, ज्याचा त्रास लोकांका सुद्धा होता बाजार करणाऱ्या. परत रिक्षा पण बघा किती आहेत ते, रिक्षा स्टँड पण इकडेच असल्यामुळे रिक्षा पण खूप आहेत. कसं आहे वाटो कसो हा?
वाटा नाही, मेथी कोथमीर, मेथी वीस, कोथमीर वीस.
हे ग- वीस रुपयाचा कांदा पात.
कांदा पात वीसला तीन.
मुळे मोठे आहेत हे खेचे घाटावरचे काय?
नाही, ते कोल्हापूरचा माल आहे.
कोल्हापूरचे सगळा माल हा. सगळंच माल कोल्हापूरचो.
ते घटफळाचा माल आहे.
हा, पुदी पुदिना दहा रुपये, स्वस्त हा सगळा.
सगळा माल घटफळात येतो.
काका ही जी फुलझाडं आणलास ती तुम्ही खंय ना आणलास?
ही पुण्यातून येतं झाडं ही.
पुण्यात ना?
हो.
तुम्ही खयचे सु ह्याचे सुकळ वाडचे ना?
सुकवाड सुकवाड.
सुकळ तर आपल्या- आपल्याकडे कुठच्या कुठच्या प्रकारची झाडं आहेत फुलझाडं?
फुलझाडं शेवंती, गुलाब, बोगनवेल, सदाफुली, कणेरी.
अच्छा, तुम्ही हो एकच बाजार करतास की सगळे बाजार करतास?
दोन जागे नाही हे कसाल, कट्टा, कणकवली, ओरोस, सुकवाड.
अच्छा, आठवड्यात नाही पाच बाजार करतास.
पाच बाजार करतो.
Okay okay. तर ह्यो आपल्या कणग्यांचो वाटो हा पन्नास रुपये. ह्या कंदमुळाचो प्रकार आहे ह्यो कणगे, जो फेमस हा, उकडून खातात ह्यो, मस्त लागतं उकडून खाल्ल्यानंतर, तुमका सगळ्यांका माहीतच असत. तर मित्रांनो ह्या साईडीक रस्तो गेलो ना, इकडे कसालचा पोलीस स्टेशन पण हा, समोर प-, सैनिक पतसंस्था मालवणला गेलो ह्यो रोड. ह्यो रोड गेलो स्टँडकडे आणि ह्यो रोड गेलो आपल्या कुडाळच्या साईडनं, गोवा साईडनं. आणि यासाठी एक विल्यम दादाचं दुकान हा, मोबाईलचं दुकान. तर त्यामध्ये मोबाईल रिचार्ज किंवा इतर तुमका मनी ट्रान्सफर वगैरे सगळ्या ह्या ठिकाणी होता. तर तुमका नक्कीच माहिती असतलं ह्या दुकान, कोणाकोणाक माहिती आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आपण जाऊया स्टँडच्या बाजून. हे शेंगे कसे दिलं शेवग्याचे? तीस रुपये. किती आहेत बुतूर? पाच आहेत. तीस रुपये म्हणजे दहा रुपये एक.
होय काय, बरोबर. चांगले पिकवलेले आहे ते, सेंद्रिय खत. काय भुईमुगाचे शेंगे कसे ते? हा हा, ते भुईमुगाचे शेंगे कसे? पन्नास रुपये. साधारण किती आहे ते? काय काकी हे किती आहे साधारण? पाव किलो, अर्धा किलो? आपल्याकडे चिकू पण आहे ते बघा. भाजीची केळी आहेत, वांगी आहेत घरी पिकवलेली, वाली पण आहेत. मित्रांनो ह्यो सुरुंगाचो हार हा, ह्यो बघितला असतलाच तुम्ही, सगळ्यांका माहित असतलो. पन्नास रुपये आहे. का वास मस्त येता. ह्यो दिसता ना, ह्यो फुललेलो नाही हा. ह्यो फुलल्यानंतर असो होतलो. ह्यो बघा खाली दिसता ना तो पिवळो तसो. ह्यो किती रुपया? सेम दोन्ही एकच. त्या पिकतलो. खूप दिवसांनी चिकू बघलं. ह्यो बघा एकदम गोड. इकडे वाटो लावलोय. कसो आहे वाटो? शंभर रुपयाचे. साधारण एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा चिकू होत, म्हणजे साधारण दहा रुपये एक. अशी चिकूची आपल्या प्राइस. काकी फका कशी लावला ही? चारशे रुपये शेकडा. गावठी आहेत आपली काय? तर ही काकी आहे ना रानबांबुळीची हा, आणि ह्यांनी घराकडे पिकवलेले वाली आणलेली आहेत गावठी आहे बघा विकूसाठी. तर वीस रुपये पेंडी आणि खूप आहे त्याच्यात वाली. दिसण्यावरनच समजता इकडे मस्तपैकी हिरवेगार ताजे एकदम फ्रेश. आणि इकडे अंडी पण आहेत गावठी. आणि खूप दिवसांनी मी बाजारात बघितले अंडी. आप-, आमच्या बाजारात पण येतात विरणीच्या, पण ती, अं, सकाळी इला इला लवकर संपतात. या कसा म्हटलं दहा रुपये याक ना? दहा रुपये याक, दहा रुपये याक गावठी अंडी आहे ते बघा. इकडे सगळ्या भाज्यांचा बियाणा पण आहे बघा, तुमका समोर दिसता आता. लाल बी, घाटी मुळा, गावठी मुळा, अलकुल, गावठी वाली, पालक भाजी, काकडी बी, मेथी बी, कुवाळा बी. आपण जे, अ, आपल्या इंस्टाग्रामच्या पेजवर बघितलेलं, काल एक रील टाकलं बघा, कुवाळा बी, कुवाळ्याची, तर त्याची, त्याचा बियाणा आहे इथं. असे बऱ्याच प्रकारचे भाजीचे, फळांचे, मक्याचे पण हे बघा बिये आहेत इकडे, जे आपण रुजत घालू शकतो. त्या काकांकडे अजून काय काय व्हरायटीज आहेत हे बघा. पोहे पण आहेत, गावठी तांदूळ पण, आप-, उकडे तांदूळ आहेत आपले, त्यानंतर आगूळ पण आहे. असे आहेत. तर काका इकडचेच आहेत, सुकळवाडचे. कसो हा तो? हा, आणि त्या तलाक कसा?
सहाशे रुपये. साडेतीनशे.
त्या साडेतीनशे आणि ह्यो सहाशे. गावठी एकदम एक नंबर. झोपलो हा बिचारो.
नाही आमच्याकडे हा मिळतच नाही माल आमचा.
हा मग हे बघा <laughs> हे उठ, हे उठ उठ उठ, उठत नाही तो, झोपलो. जागरण झाला त्या का धैकलाचा. या काकांकडे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत, हे बघा सगळ्या प्रकारचे. हळद सुद्धा असा, गरम मसालो, बाचको मसालो,
हळद पूड ओरिजिनल, भातको हिरवो, गरम सामानाची पूड,
गरम सामानाची पूड पण आहे सगळं. आणि त्यासाठी हे बघा ते पदार्थ पण आहेत सगळा. खडा मसाला, खडा मसाला.
प्युअर मालवणी, गुजरात, गुजरातचा आहे.
काका कुठून कुठून आणलास तुम्ही हे? कोल्हापूरवर ना? का गुजरातचा आहे?
आम्ही स्वतः कुटतो याला.
हो, कुठे कुठं आहे गुजरातला की इकडे?
कणकवली, कलमठ, लांजावाडीला
हा, कणकवलीमध्ये. कणकवलीमध्ये कुठून ते कुठचे कुठचे बाजार करता? सगळे बाजार करता?
सगळं बाजार, malvan, मिठबाव,
malvan, मिठबाव. मिठबावचा कधी असतो बाजार?
गुरुवारी, अ, बुधवारी,
बुधवारी ना मिठबावचा बाजार. Okay okay.
Deoghar,
काळा मसाला कोल्हापुरी. ह्यो कसलो मसालो हा?
हे धनापूड,
धनापूड. ह्यो आपलो मालवणी मसालो, तो मालवणी मसालो.
हा हे malvan,
मग ह्यो खयचो?
हे हिरवो माशाचा, मच्छी कढीचा.
अच्छा, मच्छीचो. इकडे हळद हा, भाजको मसालो, सगळी मसाल्याची येते बघा. तर मित्रांनो स्टँडच्या बाजूक ह्या एक कॉम्प्लेक्स असा, त्या कॉम्प्लेक्समध्ये त्या बाजूक तिकडे लोकमान्य मल्टीपर्पज बँक असा, समोर त्याच्या लक्ष्मी फॅशन, सिद्धिविनायक फॅशन ही ओळखीचीच आपल्या का कपड्याची दुकानं असत, ओळखीचेच ते आणि चांगले यांच्याकडे स्वस्त आणि चांगले कपडे मिळतात. तर इलाज तर नक्कीच एकदा ट्राय करू शकतास तुम्ही. तर चला आपण आता स्टँडकडे पोचलो. इकडे कपड्याची दुकानं जास्त ही बघा समोर आपल्याला दिसतात ती.
तर हे आपले दहिकाल्याचे बुवा पप्पू घाडीगावकर यांचो पण यूट्यूब चॅनल असा, तर तुम्ही नक्की त्यावर पण बघा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तुमका चांगले चांगले व्हिडिओ बघूक मिळतले दहिकाल्याचे. चल तर मित्रांनो समोर दिसता तुमका कसाल बस स्थानक, इकडे एस टी स्टँड असा सगळा, या बाजूक आपल्या रिक्षा स्टँड असा, त्या बाजूक लक्झरी सुद्धा थांबतात. आणि ह्यो ब्रिज असा, त्या ब्रिजच्या खालना आपल्या त्यासाठी क्रॉस करूक वाट असा ही बघा. तर मित्रांनो आपल्या मागे तो रस्तो दिसता ना, तो वांगोडा खोटला हेदूळ गोळवण मार्गे आपल्या पोईपमध्ये जाता. तर त्या फाट्यावर मी उभो असोय. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्यो कसालचो बाजार ज्याप्रमाणे आठवडी बाजार हा, त्याप्रमाणे आपल्या कोकणात अजून असंख्य बाजार असतात आठवडी बाजार. पण ते माका माहीत करून घेऊसाठी तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा गाव कोणतो आणि वार खयचो, तो मी नक्कीच ते सुद्धा कव्हर करण्याचा प्रयत्न करेन. आपला इंस्टाग्रामवर पण पेज असा कोण रे ह्यो नावाचा, तुमका व्हिडिओच्या शेवटी त्याचो I D मिळात, तर तेका पण फॉलो करा. आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर तेका पण तुम्ही सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.